Hi friends, welcome to our recipe show. आपला भारत दौरा सुरू आहे आणि हा दौरा अगदी शेवटच्या काही टप्प्यामध्ये येऊन पोहोचलेला आहे. आजचं आपलं राज्य आहे त्रिपुरा. त्रिपुरामध्ये बघायला गेलं तर नॉनव्हेजचे प्रकार थोड्याशा जास्त प्रमाणात होतात आणि आपला चॅनल तर व्हेजचा आहे. मग मी म्हटलं आपण व्हेज काय केलं पाहिजे. मग ते करत असताना ही गोष्ट सुद्धा डोक्यात असते की जर तुम्ही माझी बघून रेसिपी केली तर तुम्हाला सुद्धा ती आवडली गेली पाहिजे. अशाच पद्धतीच्या रेसिपी आपल्या शो मध्ये दाखवल्या जातात. तर तशाच पद्धतीनं आज एक सुंदर आणि स्वीट अशी डिश मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, ती म्हणजे bhapa pitha. चला तर हा पिठा कसा करायचा ते पाहूयात. तर इथं आपण एक बाउल घेतलेला आहे, याच्यामध्ये आपल्याला टाकायचे 1.5 कप तांदळाचं पीठ, थोडंसं मीठ टाकून घेऊयात. तर इथं मी अर्धा कप पाणी घेतलेलं आहे आणि हे जे पाणी आहे ते हलकं असं कोमट आहे, म्हणजे थंड किंवा रेग्युलर पाणी आपल्याला वापरायचं नाहीये. आणि या पाण्यामध्ये आपल्याला हे पीठ मळून घ्यायचंय. आपण अर्धाच कप पाणी घेतलेलं आहे आणि तेवढ्यामध्येच हे पीठ असं थोडंसं ओलसर करून घ्यायचंय. आपल्याला इथे काही त्याचा गोळा वगैरे करायचा नाहीये. सगळं पाणी मी या पिठाला लावून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला हे साधारण एक 15 ते 20 मिनिट झाकून ठेवायचंय. 15 मिनिट झालेले आहेत, आपलं पीठ छान अशा पद्धतीनं भिजलं गेलेलं आहे. आता मी या दुसऱ्या ताटामध्ये हे काढून घेते, कारण की आपल्याला हे पीठ चाळून घ्यायचंय. हाच बाउल घेतलेला आहे कारण की चाळण्यासाठी मला सोयीस्कर आहे. आणि इथं आपण ही चाळणी घेतलेली आहे. आता याच्यामध्ये हे पीठ टाकून घ्यायचंय आणि आपल्याला हे पीठ चाळून घ्यायचंय किंवा छान असं मोकळं करून घ्यायचंय हे अशा पद्धतीनं. इथं खाली बघू शकता असं हे आपलं पीठ तयार झालेलं आहे. तर ताटातलं सगळंच पीठ मी चाळून घेते. चाळून घेतल्यानंतर अशा पद्धतीचं छान सुटसुटीत असं हे आपलं तांदळाचं पीठ तयार झालेलं आहे. आता आपण फायनल आपला जो पिठा आहे तो तयार करायला घेऊयात. इथं आपण एक वाटी घेतलेली आहे आणि त्या वाटीला सगळ्यात अगोदर मी थोडंसं तांदळाचं पीठ लावून घेतेय. आणि आता आपण याच्यामध्ये हे जे तांदळाचं पीठ तयार केलेलं आहे ते टाकून घ्यायचंय. अर्धी वाटी आपण भरून घेऊयात. आणि या वाटीवरती किंवा या पिठावरती आता आपल्याला टाकायचंय खोबरं. तर खोबरं म्हणण्यापेक्षा हा ओला नारळ आहे ज्याची काळी पाट मी बाजूला केलेली आहे आणि अशा पद्धतीने हा खिसून घेतलेला आहे. आणि आपल्याला याच्यामध्ये ओलाच नारळ वापरायचा आहे. या ओल्या नारळाची लेअर द्यायची आहे. आता याच्यानंतर इथं आपण घेतलेला आहे खिसून घेतलेला गूळ.
आता याच्यावरनं परत एकदा आपल्याला हे तांदळाचं पीठ सेट करून घ्यायचंय किंवा टाकून घ्यायचंय अशा पद्धतीनं. आणि खूप जास्त आपल्याला हे प्रेस करायचं नाहीये किंवा दाबायचं नाहीये, हलक्या हातानं हे असं सेट करून घ्यायचंय. एक्स्ट्राचं पीठ मी काढून घेतलेलं आहे. आपल्याला एक सुती कपडा अशा पद्धतीनं झाकून घ्यायचा आहे. आणि ही वाटी आहे ना, पाणी ठेवलेलं आहे खाली पॅनमध्ये, पाण्याला उकळी आलेली आहे आणि हे जे स्ट्रेनर आहे त्याच्यामध्ये अशा पद्धतीनं आपल्याला हे ठेवून घ्यायचंय. हा पिठा आपल्याला वाफेवरती शिजवून घ्यायचा आहे, म्हणूनच याला bhapa pitha म्हटलं जातं. तर त्याच्यामुळे आपण साधारण एक 2 मिनिट हे असंच राहू देऊयात आणि नंतर याच्यावरची वाटी काढून घ्यायची. एक 2 मिनिट झालेली आहे आणि आपण याच्यावरची वाटी अलगद अशी बाजूला काढून घ्यायची आहे. हे आणखीन झालेलं नाहीये बरं का. आता ह्याच्यावरती आहे ना हा कपडा टाकून देऊ असा. पाण्यातली वाफ वरती येते आणि ती कपड्यामध्ये अडकतीये. अडकल्यानंतर तो कपडा आपण आता या पिठावरती टाकलेला आहे, तर त्याच्यामुळे ते कपड्याच्या आवरणामध्ये आतला जो पिठा आहे तो व्यवस्थित असा वाफलला जाईल, बेक होईल, शिजेल. हे आपण बाजूला काढून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता ही याची वरची बाजू आणि ही खालची बाजू. तर आपण हे मस्त असं गोडसर असा हा पदार्थ आहे आणि तुम्हाला असं वाटेल की हा खायचा कशाबरोबर, तर हा असाच खाल्ला जातो, स्वीट पदार्थ आहे. आता या पिठाची चव जर सांगायची झाली तर थोडासा ड्राय, पण ज्या पद्धतीनं आपण उकडीचे मोदक खातो, उकडीच्या मोदकाच्या आतमध्ये सारण अशाच पद्धतीचं असतं. त्याचबरोबर त्याच्यावरचं जे आवरण आहे ते आपण डायरेक्ट पीठ हाटतो आणि ती पारी लाटतो. इथं डायरेक्ट ते ड्राय पीठ आपल्याला वापरायचंय आणि हे ड्राय पीठ पातेल्यामध्ये जे पाणी आहे त्या पाण्याच्या वरती जी वाफ येते त्या वाफेवरती शिजलं जातं. तर त्याच्यामुळे मोदकाच्या तुलनेमध्ये थोडंसं ड्राय आहे, पण अतिशय चविष्ट आणि अगदी सेम तशाच पद्धतीची चव आहे. जर तुम्ही मला विचारलं की ताई आम्ही ही रेसिपी ट्राय करू का, आम्हाला आवडेल का, तर मी म्हणेल की नक्की एकदा ट्राय करा, आवडेल. तिनं हा त्रिपुरामध्ये केला जातो, अगदी सेम तशाच पद्धतीनं बंगालमध्ये सुद्धा तुम्हाला हा bhapa pitha बघायला मिळेल. कारण की या भारत दौऱ्यादरम्यान एवढी एक गोष्ट तर आपल्या नक्कीच लक्षात आलेली आहे की एखादा पदार्थ जरी एखाद्या स्थळाचं वैशिष्ट्य असलं तरी सुद्धा तो तिथेच राहत नाही, सगळीकडे तो फिरत राहतो. तर आज आपण तयार केलेला हा पिठा तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर आपण हा जो भारत दौरा केला होता तो कॉन्सेप्ट, ती संकल्पना तुम्हाला कशी वाटली हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. आणि अशाच पद्धतीच्या छान छान नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी जर आणखीनपर्यंत तुम्ही आपल्या Recipe Showला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग उद्या रात्री ठीक 9 वाजता भेटूयात एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय.